रोहित पवारांचं भाषण सुरू असताना शेतकऱ्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवलेत. शेतमालाला भाव मिळाला नाही म्हणून रोहित पवारांना काळे झेंडे दाखवण्यात आले. संभाजीनगरमधील कन्नड साखर कारखान्यावर Rohitpawar ऊस उत्पादक शेतकरी आणि कामगारांसोबत संवाद साधत असताना शेतकऱ्यांनी हे प्रकार केलेत. ऊसाला टनाला 3000 रुपये भाव द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली.
तुम्ही इथं येणार होतात, तुम्ही इथं काळे झेंडे दाखवणार होतात हे आम्हा सगळ्यांना माहित होतं. पोलिसांनी आम्हाला सांगितलं होतं. पोलिसांना मी विनंती करतो, पोलिसांना विनंती करतो, शेतकऱ्याला हात लावू नका, ती आपली प्रवृत्ती नाही.
ए मोबाईल खाली बसा.
त्यामुळे हे आम्हाला पोलिसांनी सांगितलं होतं. पोलिसांना आम्ही एवढंच सांगितलं होतं, जे कोणी येते त्यांना थांबू नका, ज्यांना यायचंय त्यांना येऊ द्या. कारण का आम्ही जसं काल सरकारमध्ये असणाऱ्या काही नेत्यांचा कार्यक्रम झाला राहिलेलो आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.